गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. शेतकरी कुटुंबातील हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. आज आपण पाहणार आहोत कसे ते आपल्या परंपरा आणि उत्साहात गुढीपाडवा साजरा करतात ते. या कुटुंबातले सर्व सदस्य मिळून गुढी तयार करतात. कधी कधी ते गुढीला रंगीबेरंगी पोशाख आणि तोरण लावतात. ते घरातल्या सर्व सदस्यांसोबत गुढीला हार घालतात आणि सर्वांसमोर गुढी उभारतात. गुढीपाडव्याच्या दिवशी ते नवीन कपडे घालतात, गोड पदार्थ बनवतात आणि कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. ते आपल्या परंपरेनुसार कडवळ, पुरणपोळी आणि खीर यासारखे गोड पदार्थ खातात. गुढीपाडवा आपल्या जीवनात नवीन उमेदीची आणि समृद्धीचा संदेश घेऊन येतो. शेतकरी कुटुंबासाठी हा दिवस आणखीनच खास असतो. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या नव्या वर्षात आपणा सर्वांच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि सुखशांती येवो. गुढीपाडवा हा आपल्या सर्वांसमोर जीवनात नवे उमेद आणि उत्साह घेऊन येवो. या शुभ मुहूर्तावर आपणा सर्वांच्या कुटुंबात आनंद आणि प्रेमाची भरभराट होवो. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.